पांडवलेणी परिसरात जुन्या वादातून खून झाल्याची माहिती पुढे येते आहे. पांडवलेणीच्या पायथ्याशी असलेल्या एका हॉटेलसमोर रविवारी रात्रीच्या सुमारास जुन्या वादातून 3 ते 4 हल्लेखोरांनी तलवारी घेऊन परिसरात दहशत माजवली. यात जुना वाद उफाळून आला असून रामदास नारायण बोराडे वयवर्ष 19 राहणार ज्ञानगंगा सोसायटी नामक तरुणाचा तलवारीच्या हल्ल्यातून खून झालाय, तर अन्य राजेश सुदाम बोराडे गंभीर जखमी झाला आहे. आणि या घटनेची माहिती मिळताच पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्यासह पोलीस कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. या प्रकरणी एका संशयिताला पोलिसांनी तात्काळ ताब्यात घेतला आहे. दरम्यान हल्लेखोरांनी हॉटेलच्या बाहेर पार्क केलेल्या चारचाकी गाड्यांच्या काचा फोडून मोठे नुकसान केले. तत्पूर्वी हल्लेखोरांनी हॉटेल खालील व रहिवासी वसाहतीत घुसून दोघांवर वार केला आणि त्यातील रामदास बोराडे यांच्या या तरुणावर तलवारीने वार केले. यात तो गंभीर जखमी झालेला असून त्याच्यावर पाथर्डी फाटा येथे खाजगी रुग्णालयात उपचार सुरू असताना डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले आहे. तर राजेश सुदाम बोराडे हा गंभीर जखमी झाला आहे. घटनास्थळी पोलीस दाखल होत तात्काळ कारवाई करण्यात आली आहे. या संपूर्ण प्रकारामुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत संशयितांना ताब्यात घेतलं आहे. या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे. रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. घटनास्थळी पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे आणि या प्रकरणी इंदिरानगर पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं असून पुढील तपास इंदिरानगर पोलीस करत आहेत. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक।